नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पालक भाजीचा गरगटा बनवणार आहोत. तर पालक गरगटा बनवण्यासाठी मी इथे एक जुडी पालक व्यवस्थित निवडून घेतला. निवडून घेतल्यानंतर दोन ते तीन वेळा भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि धुतल्यानंतर या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे. पण या भाजीची मी फक्त पानं पानं घेतलेली नाहीये, तर देठंसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. आता हा कट केलेला पालक आपण कुकरमध्ये टाकूया. हा पालक गरगटा बनवायला खूप सोपा आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होतो. त्यानंतर यामध्ये भिजवलेली चणा डाळ टाकूया. तर अर्धी वाटी चणा डाळ मी तासापूर्वी भिजत ठेवली होती आणि छानपैकी ही डाळ भिजलेली आहे. हे पहा, अगदी सहज दोन बोटाने मोडता येते. अगदी व्यवस्थित ही डाळ भिजलेली आहे. आता ही डाळ आपण या भाजीमध्ये टाकूया. चणा डाळीच्या ऐवजी मुगाची जरी डाळ वापरलीत ना तरीही चालेल. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट केलेला आहे, तो सुद्धा टाकूया. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकूया. पाणी अगदी थोडंसं टाकायचं, कारण पालक भाजीमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण असतं आणि जास्त पाणी जर का यामध्ये झालं तर कुकरची शिट्टी होताना सर्व पाणी उतू जाऊ शकतं. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं. आता कुकरला झाकण लावूया आणि मध्यम आचेवर तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. आता मध्यम आचेवर कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. तर वाटण तयार करण्यासाठी मी इथे सात ते आठ हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि यामध्ये पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे मी मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि आता कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होऊन कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याचं झाकण काढूया.
तर हे पहा, पालक तर इथे अगदी व्यवस्थित शिजलेला तर आहेच आणि डाळ पण अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आणि आता ही भाजी आपण घोटून घेऊया. आणि भाजी अशी घोटून घेतल्यामुळे काय होतं तर यामध्ये जो आपण टोमॅटो आणि डाळ टाकलेली आहे ना, ते टोमॅटो आणि डाळ या भाजीमध्ये छान एकजीव होतात. त्यामुळे भाजी अगदी व्यवस्थित घोटून घ्यायची. तर पहा, इथे सर्व साहित्य छान एकजीव झालेलं आहे. डाळ आणि टोमॅटो भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. एकीकडे भाजी आणि एकीकडे डाळ असं राहिलं नाहीये. सर्व साहित्य छान एकजीव झालेलं आहे. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई पण छान गरम झाली. आता यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. आता तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही कमी करायची, म्हणजे ती अंगावर उडत नाही. तर मोहरी आपली इथे छानपैकी तडतडलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छान फुलून फुटले पाहिजेत. त्यानंतर कढीपत्ता टाकूया, थोडंसं हिंग टाकूया आणि हे मिरचीचं वाटण टाकूया आणि मिरची तेलामध्ये छानपैकी परतून घेऊया. मिरची चांगली परतून घ्यायची, म्हणजे मिरचीचा कच्चा वास भाजीला राहत नाही. तर बघा, दोन ते तीन मिनिटे ही मिरची मी छानपैकी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया आणि हळद सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काही सेकंद हळद यामध्ये परतून घेतल्यानंतर हा घोटून घेतलेला पालक टाकूया.
त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घेते, कारण पालकाचा गरगटा हा पातळ छान लागतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. तसेही पालक आणि चणा डाळ छान एकजीव झालेला आहे, पण तरीही यामध्ये एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया, त्यामुळे भाजी आणखीन चवीला छान लागते. आणि आता एक पाच मिनिटे ही भाजी आपण मध्यम आचेवर उकळून घेऊया. आणि आता चार ते पाच मिनिटे झालेली आहेत, गरगट्याला छानपैकी उकळी आलेली आहे. हे पहा, जास्त घट्ट पण नाहीये आणि जास्त पातळ पण नाहीये. मस्तपैकी इथे आपला पालकाचा गरगटा बनवून तयार झालेला आहे. हा पालक गरगटा तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागतो. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.